अखिल भारतीय मराठा महासंघाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी हिरामन नामदेव पाटील, मुक्काम पोस्ट साकेगाव, तालुका भुसावळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ जळगाव जिल्ह्याचे उपाध्यक्ष पूर्व विभागपदी ही नियुक्ती करण्यात आलेली असून सदर विभागामध्ये मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ, यावल, रावेर या तालुक्याची जबाबदारी पाटील यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. या संबंधीची बैठक साकेगाव येथे संपन्न झाली. यावेळी कार्यकर्ते व उपाध्यक्ष हिरामन नामदेव पाटील यांनी चर्चा केली व भविष्यात अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्यकर्त्यांच्या बैठका, त्यांचे नियोजन, कार्यकारिणीची निवड इत्यादी विषयावर या ठिकाणी चर्चा करण्यात आली व तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने भविष्यात होणारे आंदोलने याकरिता आपण कशा प्रकारे तयारी ठेवायची याबाबत देखील चर्चा करण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष हिरामन नामदेव पाटील यांची घेतलेली.
मी येणाऱ्या वर्षामध्ये आता मला नवीन संधी ज्यांनी जी दिली आहे त्यात मी समाज एकत्रित करण्याचे काम करेल व जिल्हाध्यक्ष साहेबाच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही याची मी गवाही देतो.
तर तुमच्याकडे कोणकोणता भाग देण्यात आलेला आहे?
माझ्याजवळ दिलेला आहे तो यावल, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ या भागात मला त्यांनी संधी दिली, ती मी यशस्वीपणे.
आपल्या भागामध्ये एकूण मराठा समाजाची किती संख्या आहे?
मराठा समाजाची संख्या जशी मोजली तर भरपूर आहे. जसं आमचा रावेर तालुका आहे, यावल तालुका आहे, चोपडा तालुका आहे, जामनेर तालुका आहे. जर जळगाव जिल्ह्यात भरपूर मराठा समाज आहे.
मराठा आरक्षणाचा विषय घेऊन आपण परत काही भुसावळमध्ये काही जळगावला काही आंदोलन वगैरे उभारणार का भविष्यात?
ते तर भविष्यात आम्ही ठरवू, असं जेव्हा समाज एकत्र करून तसं आम्ही आंदोलनाची तयारी करू.